नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, ज्वारी, आले, कांदा आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात तुरीचे दर दबावातच आहेत. बाजारातील तुरीची आवक खूपच कमी आहे, परंतु देशात तुरीचा स्टॉक आहे. तसंच एकतीस मार्चपर्यंत तुरीची मुक्त आयात राहणार आहे. या काळात आयात चांगली होण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात तूर सहा हजार तीनशे ते सात हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. देशात यंदाही तुरीची लागवड काहीशी कमी झाली आहे, त्यामुळे उत्पादन कमी राहण्याचा अंदाज आहे, परंतु आयातीचा दबाव दरावर आहे. यापुढे सरकारच्या धोरणाचा बाजारावर परिणाम दिसेल असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या ज्वारीची आवक मर्यादित आहे, तर दुसरीकडे ज्वारीला चांगला उठाव आहे. याचा आधार ज्वारीच्या दराला मिळतोय. ज्वारीचे दर मागील काही आठवड्यांमध्ये सुधारले आहेत. ज्वारीला सध्या गुणवत्तेनुसार प्रति क्विंटल सरासरी दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. खरीपातील ज्वारी पिकाला पावसाचा फटका काही भागात बसला, याचा उत्पादनावर परिणाम झाला, तर रब्बी हंगामात ज्वारीची लागवड वाढू शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारांमध्ये आल्याचे दर टिकून आहेत. बाजारात आल्याची आवक कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, याचा आधार दराला मिळतोय. आल्याचे दर मागील काही दिवसांपासून सुधारलेले आहेत, तर आज दर पातळी स्थिर होती. सध्या आल्याला प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. आले बाजारातील आवक पुढील काही दिवस मर्यादितच राहू शकते, त्यामुळे आल्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या दरात मागील काही दिवसांपासून काहीसे चढ उतार दिसत आहेत. कमाल आणि किमान दर पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत आहेत. बाजारातील कांदा आवकही चांगली आहे. सध्या कांदा सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, तर कमाल भाव बहुतांश राज्यात एक हजार सातशे ते दोन हजारांच्या दरम्यान आहे. खरीप कांद्याला यंदा पावसाचा फटका बसला, तसेच अनेक भागात कांदा उशिरा येत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. कांदा भावात काहीसे चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील टोमॅटो आवक सरासरीपेक्षा कमी आहे, त्यामुळे टोमॅटो भावातील सुधारणा कायम आहे. पावसाने राज्यातील टोमॅटो पिकाचं ऑक्टोबर महिन्यात अनेक ठिकाणी नुकसान केलं. परिणामी सध्या बाजारातील आवक कमी आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला उठाव आहे. त्यामुळे टोमॅटोच्या दरात मागील तीन आठवड्यांपासून सुधारणा होतीये. आज राज्यातील बाजारात टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.